जोतिबा डोंगरच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्राधिकरण राबवण्यात येत आहे. या प्राधिकरणाच्या प्रक्रियेत जोतिबा ग्रामस्थांना विश्वासात न घेतल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी होती. ग्रामस्थांची मते जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विकास आराखड्याचे संगणकीय सादरीकरण करण्यात आले. यामध्ये जोतिबा मंदिर आणि परिसर संवर्धनासाठी 55 कोटी, येमाई मंदिर आणि परिसर संवर्धनासाठी 25 कोटी रुपये अशा पहिल्या टप्प्यातील 13 कामांसाठी 259 कोटी 59 लाख रुपयांची विकास कामे होणार असल्याचे सांगितले. ग्रामस्थांनी त्यांच्या प्रमुख मागण्या प्रशासनासमोर मांडल्या. हा प्राथमिक स्वरूपातील आराखडा असून मुख्य आराखडा तयार करत असताना जोतिबा ग्रामस्थांमधून 5 लोकांचे शिष्टमंडळ प्राधिकरण प्रक्रियेत समाविष्ट करून घेण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी दिले.
ग्रामस्थांचे काही शंका होत्या, काही प्रश्न होते, त्याचं निरसन प्रशासन म्हणून आम्ही खासदार महोदय बैठकीला उपस्थित होते. आम्ही सर्वांनी शंकांचं निरसनही केलं आणि ही बैठक झाल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी पॉझिटिव्ह त्यांचा सपोर्टही आम्हाला दर्शवला आणि अशी विनंती केली की हे सर्व प्रेझेंटेशनचा अभ्यास करून त्यांच्या काही सूचना असतील तर ते सूचना तयार करतील. त्यासोबत त्यांचे काही 5 प्रतिनिधी असतील त्यांचीही यादी ते आम्हाला देतील की जे नंतर पूर्ण आराखड्याची अंमलबजावणी होत असताना प्रशासनाच्या संपर्कात राहतील, त्यांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना त्यांच्याकडून आमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजची मीटिंग आहे ती खूप चांगली पॉझिटिव्ह सकारात्मक बैठक झालेली आहे आणि ग्रामस्थांच्या विनंतीनुसार एकदा त्यांचा प्रेझेंटेशनचा अभ्यास झाल्यानंतर परत एकदा सर्व ग्रामस्थांसोबत आम्ही बसणार आहे आणि त्यांच्या ज्या पॉझिटिव्ह सूचना आराखडा राबवताना घेता येतील त्या आणि त्यांच्या प्रतिनिधींची यादी घेऊन पुढची जी अंमलबजावणी आहे ती सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांना विश्वासात घेऊन पूर्ण करण्यात येणार आहे.
शासनाच्या बऱ्याच वेळा प्रांतसाहेबांच्यापर्यंत पण सुद्धा हा विषय महसूल विभागाकडे त्या ठिकाणी आलेला आहे. हा आराखडा होत असताना इथले जे स्थानिक प्रश्न आहेत तेही सोडवण्यासाठी कलेक्टर साहेब त्या ठिकाणी त्यांनी आश्वस्त केलं की त्यांनी स्वतः त्यांना वेळ दिलेली आहे, त्या ग्रामस्थांशी ते भेटून कागदपत्र तपासून योग्य ती कारवाई केली जाईल.
आमचा विकासाला कोणत्याही ग्रामस्थांचा विरोध नाही, कारण जोतिबा डोंगरवरचा जो ग्रामस्थ आणि पुजारी वर्ग जो आहे नेहमीच प्रशासनाला सकारात्मक भूमिकेनं सहकार्य करणारा असा ग्रामस्थ आहे आणि त्यामुळं आम्ही त्याच पद्धतीची भूमिका घेतली. आज प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी महोदयांनी आमच्या ज्या काही भावना होत्या त्या भावना ऐकून घेतल्या.
यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पन्हाळा शावळीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, जोतिबा देवस्थानचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी KOLHAPUR हून अमोल शिंगे.